हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या Swami's family चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. तुम्ही सगळेजण कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ असा राहणार आहे, माघ पौर्णिमा कोणत्या दिवशी राहणार आहे, तिचे महत्त्व काय आहे आणि हो त्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, ते केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आपल्या घरात नांदेल आणि आपल्या घरामध्ये स्थिर लक्ष्मी राहायला सुरुवात होईल. आपल्या घरामध्ये भरभराटून असं धनधान्य आपल्या घरामध्ये राहील. पौर्णिमा म्हणलं की आपल्यासाठी खास असा उत्सवच असतो, कारण त्या दिवशी आपण अनेक सेवा व्रत केले त्या दिवशी आपण करत असतो, कारण की त्या दिवसाचा जो काही काळ असतो तो खूप छान योग असतो. पूजा, आपल्या धार्मिक कार्याला, दानधर्म करण्याला खूप महत्त्व असतं पौर्णिमेच्या दिवशी, म्हणून आपल्याला तो दिवस आपल्याला आवर्जून पाळायचा आहे. तर 1 फेब्रुवारी 2026 रोजी आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा दिवस म्हणजेच आपला माघ पौर्णिमा राहणार आहे. माघ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जाणारा हा दिवस ऋषी आणि साधूंनी पाळलेल्या एका महिन्याच्या त्यागाच्या समाप्तीचा दिवस आहे. या दिवशी संगमात पवित्र स्नान केल्याने अनेक आध्यात्मिक फायदे आपल्याला मिळत असतात. तर ही पौर्णिमा राहणार आहे 1 फेब्रुवारी 2026 शुक्ल पौर्णिमा, दुपारी 4 वाजून 13 मिनिटांनी चंद्रोदय. तर 1 फेब्रुवारी 2026 रोजी मध्यरात्री 12 वाजून 22 मिनिटांनी ही पौर्णिमा सुरुवात राहणार आहे आणि त्याच दिवशी 1 फेब्रुवारीच्या दिवशीच त्या दिवशी आपली 10 वाजून 8 मिनिटांनी रात्री समाप्ती होणार आहे. आपली ही पौर्णिमा समाप्ती होणार आहे. माघ पौर्णिमा हा महिन्याचा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस असतो धार्मिक कार्यासाठी. पौष महिन्याच्या नंतर पवित्र डुबकीची आपली सुरुवात त्या दिवशी होत असते. तर महाशिवरात्रीपर्यंत आपण नद्या, तीर्थक्षेत्रे आपण स्नान वगैरे करत असतो आणि पौष महिना संपल्याच्या नंतर आपण विवाह, गृहप्रवेश आणि इतर उत्सव आपण साजरे आपण करतच असतो. पण माघ पौर्णिमेला असे मानले जाते की नदीत पवित्र डुबकी मारल्याने आजार बरे होत असतात, समस्या आपल्या दूर होत असतात आणि पापाचे प्रायश्चित्त आपले होत असते. स्नान केल्यानंतर आपल्याला भगवान विष्णूची पूजा करायची असते. आता तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी स्नान करणं होत नसेल, पवित्र क्षेत्री आपल्याला जर स्नान करणं होत नसेल, तर अगदी आपल्या घरच्या घरी आंघोळीच्या बादलीमध्ये गंगाजल आपल्याला थोडंसं टाकून आपल्याला स्नान करायचं आहे सर्वप्रथम आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी. आणि आपल्याला नामस्मरण करायचं आहे मुखामध्ये विष्णू भगवानांचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दिवसभर आपल्याला हे नामस्मरण आपल्याला आपल्या मुखामध्ये करायचं आहे. तुम्ही नदी ठिकाणी जर स्नान करत असाल, तिथे स्नान झाल्याच्या नंतर किंवा घरी स्नान करत असाल, तिथले पण स्नान झाल्याच्या नंतर आपल्याला दान करायचे आहेत काही वस्तू, अन्न, वस्त्र किंवा तुमच्याकडे जे काही यथाशक्ती तुम्ही दान करू शकता, गरजू लोकांना, गरिबांना त्या तुम्ही दान करू शकता. फक्त की आपण स्नान झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या गोष्टी आपल्याला दान करायच्या आहेत, कारण दान केल्याने भूतकाळातील जे काही आपले पाप आहेत, वर्तमान काळातले जे काही पाप आहेत त्यापासून आपल्याला शुद्धी होत असते, म्हणजे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळत असते. आपल्या जे काही इच्छा असतात, मनोकामना असतात, तर ते पूर्ण होत नाही, तर त्या दिवशी तुम्ही आवर्जून लक्ष्मी मातेची पूजा करायला विसरायचं नाही. आपल्याला विष्णू भगवानांची सेवा आपल्याला करायचं विसरायचं नाही. आणि हो, त्या दिवशी आपण हनुमानांची पण सेवा तुम्हाला करायची आहे. त्या दिवशी मारुतीच्या मंदिरात जायचं आहे आणि सायंकाळी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून त्या ठिकाणी यायचं आहे. आपल्या खोबरवाटीमध्ये थोड्याशा वाती घेऊन तिथं दिवा प्रज्वलित करून आपल्याला यायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाची आपल्याला पूजा आवर्जून करायचीच आहे. त्या दिवशी अजिबात आपल्याला विसरायचं नाही, कारण की हा दिवस यशासाठी आणि प्रार्थना करण्यासाठी, यज्ञ करण्यासाठी खूप असा महत्त्वाचा दिवस असते. त्या दिवशी तुम्ही दुपारी किंवा अगदी सायंकाळी 5च्या अगोदर तुम्हाला किंवा 6च्या अगोदर तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही सत्यनारायण सेवा आपल्याला करायची आहे. सत्यनारायण भगवानांची आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये अगदी सोप्या पद्धतीने सत्यनारायण पूजा मांडायची आहे. आपल्या चॅनलवर मी सत्यनारायण पूजा कशी मांडायची आहे त्याची माहिती मी दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी तुम्हाला देणार आहे. त्या दिवशी तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्यांना स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे त्यांचा पंचामृताने आणि त्यांना विराजमान करून त्यांची पूजा करायची आहे आणि त्यांना तुळशीचे पत्र आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. तुळशीचे पत्र आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी तोडायचेच नाहीत आपल्याला, कारण त्या दिवशी रविवार पण आहे, म्हणून आपल्याला तुळशीचे पानं आदल्या दिवशी तोडून घ्यायचे आहेत. खरं सांगायचं म्हणलं तर सुहासिनी स्त्रिया तुळशी मातेचे पानं तोडायचेच नसतात. तुमच्या घरातलं पुरुष एखादी असेल तोडा किंवा तुम्ही तोडलं तरी पण चालते, पण असं माझं एक मत आहे की सुहासिनी स्त्रिया तुळशीचे पानं वगैरे तोडायचे नाहीत. म्हणून जर तुमच्याकडे कोणी नसेल अवेलेबल तर तुम्ही स्वतः तोडले तरी चालते. मग तुम्ही तोडून ते तुम्ही विष्णू भगवानांना नेक्स्ट दिवशी तुम्हाला अर्पण करायचे आहेत, म्हणजेच की पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पानं तोडायचे नसतात. आणि त्या दिवशी तुळशीची आपल्याला सेवा करायची आहे. त्यांना आपल्याला एक तुपाचा दिवा त्यांच्या शेजारी लावायचा आहे. त्यांच्या तुळशीच्या भोवतालून आपल्याला 5 फेऱ्या किंवा 7 यथाशक्ती जसं जमेल तशा तुम्ही तुळशीच्या भोवतालून तुम्ही फेऱ्या घ्या. त्या दिवशी संध्याकाळी आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राची पूजा करत असताना तुमच्याकडे जर व्हाईट कलरचे वस्त्र असतील तर परिधान करून तुम्ही चंद्राची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्या दिवशी आपली उंबरठ्याची पण आपल्याला पूजा करायची आहे. उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करून त्या साईडला एक दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे तिथून आपली लक्ष्मी माता प्रवेश आपल्या घरामध्ये करत असते. म्हणून आपला उंबरठा छान असा ठेवायचा आहे, सजवून ठेवायचा आहे त्या उंबरठ्याला त्या दिवशी, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी भ्रमण करत असते. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणं खूप असं खूप महत्त्वाचं असते. विष्णू भगवानांची सेवा पण खूप महत्त्वाची असते. तुमच्याकडे जर कुंचम असेल तर कुंचम सेवा अगदी घरच्या घरी कशी करायची आहे त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची पण मी लिंक देणार आहे. तसा तुम्हाला कुंचम सेवा करायची आहे तुमच्या घरी, तसा कुंचम एक भरून ठेवा, त्याच्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये नांदेल आणि किंवा तुमच्या पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतील तर त्याच्यापासून पण सुटका तुमची होणार आहे. कारण याच्यामध्ये सेवा लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान दोघांची पण सेवा त्याच्यामध्ये आहे. म्हणून तुम्ही आवर्जून लक्ष्मी मातेची आणि विष्णू भगवानांची तुम्ही चंद्राची, तुळशीची तुम्ही आणि पिंपळाच्या झाडाची सेवा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला करायच्याच आहेत, म्हणजे करायच्याच आहेत. माघी पौर्णिमा जी हिंदू कॅलेंडरमध्ये माघ महिन्याच्या पौर्णिमेला येते. हा दिवस अनेक ऋषी आणि साधूंनी पाळलेल्या महिन्याभराच्या तपश्चर्येच्या समाप्तीचा दिवस असतो. माघी पौर्णिमेला संगमात पवित्र डुबकी मारण्याचे पावित्र्य अतुलनीय आहे, कारण की कुंभमेळ्यातील इतर सर्व महत्त्वाच्या दिवसांमध्ये एकत्रितपणे डुबकी मारल्या इतके आपल्याला फायदे मिळत असतात. या रात्री पौर्णिमेच्या तेजस्वी प्रकाश ज्ञानाच्या प्रकाशमय पैलूचे प्रतिनिधित्व करत असतो, जो आपल्या जीवनातला अंधार आहे तो दूर करत असतो आणि साधकाच्या मार्गावर आपल्याला नेत असतो. म्हणून साध्या सोप्या पद्धतीने आपल्या घरामध्ये जशी जमेल तशी तुम्ही पूजा करायची आहे आणि आवर्जून त्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन आपल्या मुख्य दर्जाला करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तुम्ही सकाळी मस्त उठून हळदीचं लेपन आपल्या मुख्य दर्जाला करून घ्यायचं आहे. चला तर मग आजची माहिती आपण एकदम साध्या पद्धतीने देण्याचा इथे प्रयत्न केलेले आहोत. तर आजची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद करते.